हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज मौनी अमावस्या होती, म्हणजे सकाळी उठून मौन आंघोळ करणे, स्नान करणे त्याला म्हणतात, आणि सूर्यदेवाला पाणी वाहणे. तर असं होतं, पण मला नाही करायला जमलं. मला करायची होती पण माझी तब्येत बरी नव्हती, म्हणून माझा नवरा म्हटला नको करू तू, तर मी काही केलं नाही. तर आजचा दिवस कसा गेला हेच मी तुम्हाला सांगत आहे. तर सकाळी मी वरण भात वगैरे जेवण बनवलं होतं, जेवण वगैरे केलं होतं आम्ही. आणि दुपारी 1-1:30 वाजता माझा नवरा बाहेरून जेव्हा आला, कारण तो सकाळी 8-9ला गावात जातो, तर तिथून येताना त्यांनी वडापाव आणले होते, वडापाव आणि आईस्क्रीम. तर म्हणत होता सगळ्यांना सुट्टी आहे आज, कारण मौनी अमावस्या जेव्हा असते, म्हणजे कोणतीही असो अमावस्या, आमच्या कामगारांना सुट्टी असते. तर आजही आमच्या कामगारांना सुट्टी होती, तर त्यांच्यासाठी वडापाव आईस्क्रीम आणले होते. तर माझ्यासाठी पण होतं हे. तर बघा, असा पण मालक असतो का आपल्या कामगारांचं, म्हणजे आपण जे खातो ते त्यांनासुद्धा आणतो. म्हणजे असं मन साफ असणारा माझा नवरा एक मालक आहे, ज्याच्यापाशी कामगार काम करतात. तर असं नातं जर असेल तर कोणतेही कामगार काम करायला येणार नाही असं होणारच नाही, येणारच. तर संध्याकाळची वेळ आहे आणि इथं आम्ही पनीर आणलं होतं आज. तर पनीरची भाजी बनवत आहे. तर काही चांगल्या भाज्या बनवायच्या असतात तेव्हा माझा नवरा हजर असतो, म्हणजे त्याला खूप आवडतं स्वयंपाक करायला आणि त्याच्या हाताला मेन म्हणजे स्वाद आहे, जो स्वाद माझ्या हातातही नाही. तर त्यांनीच पनीरची भाजी केली होती. म्हणजे इथं पनीर हे कांदे वांदे टोमॅटो सगळं त्यानेच कापलं होतं. मी फक्त हे करायला होते, मसाला वाटून द्यायला. तर माझं काम फक्त मसाला वाटून द्यायचं असतं. जर मी किचनमध्ये असेल तर तो कांदा पण कापणार, भाजी पण करणार, मला भाजी करायची गरजसुद्धा पडत नाही. तर पहा, इथं ग्रेव्हीसाठी हे कांदा, टोमॅटो आणि लसूण फ्राय केलं आहे आम्ही थोड्याशा तेलामध्ये, आणि हिरव्या मिरच्या पण टाकल्यात. तर पहा ग्रेव्हीला कसा कलर आला आहे. तर पहिला त्याने मसाला चांगला फ्राय करून घेतला इथं, म्हणजे मंद आचेवर, आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर माझं काम फक्त एवढंच असतं का त्याला जे जे पाहिजे असतं ते मला द्यायचं असतं. तर असं आमचं लाईफ असतं. तर तुम्हालाही असं पाहिजे असतं असं वाटत असेल, पण जाऊ दे आता त्याच्यावर मी नंतर बोलेल. तर याच्यामध्ये थोडंसं दही टाकलं होतं. म्हणजे आपले मराठी नवरे हौशी नसतात बरं का, ते कधीच किचनमध्ये लुडबुड करणार नाही, त्यांना फक्त जे ताटात आले ते खायचं असतं.
आम्ही मस्त आज पनीरची भाजी केली. पनीर,
पण माझा नवरा हा मारवाडी आहे, तर त्याला स्वतः एक उत्तम स्वयंपाक येतो त्याला.
मटर पनीर.